Dharni मुख्यालयाच्या सीमेवर दिया फाट्यावर मार्शल जीप आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. यात दोन युवक गंभीर जखमी झाल्याची माहिती पसरताच दिया फाट्यानजीक बघणाऱ्यांची गर्दी झाली. प्राप्त माहितीनुसार एकवीस वर्षीय संजय काशीराम कासदेकर आणि तीस वर्षीय जसवंत कासदेकर दोन्ही राहणार झाकस मध्य प्रदेश हे धारणी मार्गे पोलीस प्रशिक्षणाकरिता इंदोरला आपल्या दुचाकी क्रमांक एम पी अठ्ठेचाळीस एम एम त्र्याऐंशी बत्तीस हिरो स्प्लेंडरने जात होते. धारणीकडून भरधाव येणाऱ्या मार्शल जीप क्रमांक एम एच अठरा शून्य एक शून्य सहा मालक सुरेश मालवीय हरिसाल जात असताना जीपची जोरदार धडक लागल्याने दोन्ही गंभीररित्या जखमी झाले. संजयचा उजवा पाय आणि डावा हात फ्रॅक्चर झाला तर जसवंतचा उजवा पाय फ्रॅक्चर झाला. दोघांना धारणी उपजिल्हा रुग्णालयात वृषभ घाडगे, पंकज मोरे आणि रुपेश भारती यांनी भरती केले. वृत्तलियेस्तोर दोघांचे नातेवाईक धारणीकरता निघाले होते. यंदा धारणीत अपघातांचे प्रमाण वाढले आहे. कुठेतरी नागरिकांनी खबरदारी घेण्याची गरज आहे. दोन्ही संजय आणि जसवंत आपल्या गावावरून इंदोरला पोलीस प्रशिक्षण घेण्याकरता जात होते. दोन्ही भावांची पोलीस बनून देशाची सेवा करण्याची इच्छा होती, मात्र अपघातात दोघांचे फ्रॅक्चर झाल्यामुळे पोलीस बनण्याच्या स्वप्नांना आता पूर्णविराम लागला आहे. हे अत्यंत दुःखद आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.